ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
RQ सोशल ग्रुपच्या वतीने पवित्र मोहरम सणानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. RQ सोशल ग्रुपच्या वतीने पवित्र मोहरम सणानिमित्त सालाबादप्रमाणे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दरवर्षी RQ सोशल ग्रुपच्या वतीने आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, मोफत चादर वाटप, मतदान नोंदणी शिबिर, खाऊ वाटप आदी सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात येतो. समाचार चौक परिसरातील बुजुर्ग अली हॉल येथे रक्तदान शिबिराचे उद्घाटन फौजदारचावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यावेळी परिसरातील तमाम हिंदू, मुस्लिम युवकांनी व नागरिकांनी एकत्रित मोठ्या प्रमाणावर रक्तदान केलं. यावेळी RQ ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजूभाई कुरेशी, शकील मौली, राष्ट्रवादी युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, प्रवीण भोसले, अल्ताफ बुरान, शेरू कुरेशी, डॉक्टर प्रदीप जाधव, सोहेल कुरेशी, नागनाथ मेघाने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी युनुस मुर्शद, अखिल नदाफ, दौला कुरेशी, याकूब कुरेशी, फयाज गब्बर, सय्यद बाबू कुरेशी, रोहन नदाफ, सुलतान कुरेशी, सोहेल सफरचंद, बाबा कुरेशी, मुझफर कुरेशी आदींनी परिश्रम घेतले.
सोशल ग्रुपने आज एक रक्तदानाचा, महारक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि ईद सिम मोहरम स सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना फौजदार चावडी पोलीस स्टेशनतर्फे हार्दिक शुभेच्छा. आपण असेच सुंदर चांगले कार्यक्रम, जे जनोपयोगी सामाजिक कार्यक्रम आयोजित करत राहा. पोलीस तुम्हाला नेहमी सहकार्य करत आहे. Thank you.